नमस्कार मित्रांनो, भाऊ कदम हे मराठी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेते असून त्यांना झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमानं प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. यापूर्वी त्यांनी अनेक नाटकांमध्ये देखील काम केलं आहे. प्रसिद्धी झोतात येण्यापूर्वी भाऊ कदम यांनी खूप कष्ट केले आहेत. वडिलांचं अचानक निधन झालं आणि सगळी जबाबदारी भाऊ कदम यांच्यावर आली. अशातच आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये भाऊ कदम यांनी त्यांचा संघर्षाचा काळ सांगितला आहे. भाऊ कदम म्हणाले की मी कॉलेज करेपर्यंत वडील जॉबला होते, त्यामुळे मी नोकरी करावी अशी गरज नव्हती. पण सांगायचो त्यांना तुमच्या इथे माझ्यासाठी नोकरी बघा, तर ते नको म्हणायचे. क्लिअरिंग एजंटचा जॉब होता आणि कोणीही मला फसवू शकतं याची त्यांना भीती होती. या सगळ्यात मी नाटक आणि एकांकिका करत होतो. वडील रिटायर झाले आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी ते वारले, त्यामुळे सगळी जबाबदारी माझ्यावर आली. आम्हाला BPT मध्ये लाईट बिल भरायचं, पाणी बिल भरायचं काहीच माहीत नव्हतं, कारण कंपनी भरायची. माझं असं झालं, काय करू आता. वडिलांच्या निधनाचा प्रसंग सांगताना भाऊ कदम म्हणाले की ते ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये. ते कधी कोणाच्या बाईकवर बसले नाहीत, फक्त काम घर एवढंच होतं त्यांचं. रिटायर होण्याच्या 15 दिवस आधी ते बाईकवर बसले कोणाच्या तरी आणि ती बाईक स्पीड ब्रेकरवर आदळली. त्यांच्या कमरेचं हाड सटकलं आणि ते खूप घाबरायचे, त्यामुळे ते घाबरले. रिटायर होण्याच्या दुसऱ्या दिवशी सही करून दिली त्यांनी. तेव्हा रिटायर झाले आणि दुसऱ्या दिवशी गेले. त्यांनी पैसा बघितला नाही, काहीच नाही. आज त्यांना जे दाखवायचं होतं ते राहिलं. ते गेल्यानंतर 6 महिन्यात घर सोडायचं होतं, पण 6 महिने मी काहीच काम करत नव्हतो. वडिलांचे पैसे होते, त्यात डोंबिवलीला घर घेतलं, दुकान घेतलं. यावेळी मी 4-5 नोकऱ्या केल्या. अनेक वर्ष नाटकांमध्ये छोट्या भूमिका साकारत भाऊ कदम यांनी स्वतःचं इंडस्ट्रीमध्ये नाव कमावलं. भाऊ कदम यांनी मनोज वाजपेयी यांच्यासोबत इन्स्पेक्टर झेंडे या हिंदी सिनेमातही काम केलं. यावेळी भाऊ कदम यांनी त्यांचा संघर्षाचा काळ चाहत्यांबरोबर शेअर केला.